नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
मेहरुन्निसा खान यांना समर फाउंडेशनचा पुरस्कार. जिल्हा परिषद उर्दू शाळा राहता येथील उपशिक्षिका श्रीमती मेहरुन्निसा अब्दुल्ला खान यांनी शैक्षणिक क्षेत्रात आपल्या 25 वर्षाच्या सेवेत केलेल्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन समर फाउंडेशन मालेगाव व मावा एज्युकेशन ट्रस्ट अहमदाबाद यांच्यातर्फे पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. अहमदनगर जिल्हा उर्दू साहित्य परिषदेच्या उर्दू सप्ताह समारोप समारंभात हा पुरस्कार पंचायत समितीच्या माजी सभापती डॉक्टर सौ वंदनाताई मुरकुटे व नगरपालिकेचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांच्या हस्ते त्यांना प्रदान करण्यात आला. यावेळी उर्दू साहित्य परिषदेचे जिल्हाध्यक्ष सलीम खान पठाण, सचिव आबिद खान धुले खान, सदस्या सौ नरगिस इनामदार, समर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अशफाक उमर, उर्दू लेखक अजमत इक्बाल आदी लोक यावेळी उपस्थित होते. श्रीमती मेहरुन्निसा खान यांनी बारागाव, नांदूर, सोनगाव, बेलापूर या ठिकाणी सेवा केली असून सध्या त्या राहता शाळेत कार्यरत आहेत. उर्दूच्या माध्यमातून त्यांची मुले शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये मोठ्या संख्येने यशस्वी झाली आहेत. इस्रो शैक्षणिक सहलीसाठी देखील त्यांच्या दोन विद्यार्थ्यांची आतापर्यंत निवड झाली आहे. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी तसेच नवोदय स्पर्धा परीक्षेसाठी त्यांची तीन पुस्तके आतापर्यंत प्रकाशित झाली आहेत. उर्दू माध्यमातून अशी पुस्तके लिहिणाऱ्या त्या महाराष्ट्रातील एकमेव शिक्षिका आहेत. बेलापूर उर्दू शाळेचे मुख्याध्यापक इमाम सय्यद यांच्या त्या सौभाग्यवती आहेत. एक विद्यार्थीप्रिय शिक्षिका म्हणून त्यांचा नावलौकिक आहे. त्यांच्या या सर्व शैक्षणिक कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार त्यांना देण्यात आला आहे. श्रीमती खान यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल अहमदनगर जिल्हा उर्दू साहित्य परिषद, महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना, उर्दू शिक्षक युनियन, मिलत नगर मित्र मंडळ आदींनी त्यांचे अभिनंदन केले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहम्मद बदर शेख यांनी केले, तर आभार साजिद कुरेशी यांनी मानले आहेत.